कसल्या अंगठ्या?
वीज परीक्षण वरती फिरवली ना, तर याचा कलर चेंज होतो. आमचा शिक्का आहे. शिक्केकरी नावाची एक आम्हाला पदवी होती.
हा इतिहास संपूर्ण पाहायचा असेल तर चला माझ्यासोबत या वेगळ्या सफरीवर. नमस्कार, मी ganesh mirgule. बोर झालो असं म्हणताच भुर्र जाऊया असं मित्र म्हणत भोरला निघालो. मध्येच विस्कटलेल्या केसांना सरळ करत विस्कटलेल्या नात्यांनाही सरळ करणारं एखादं सलोन असावं असं मनातल्या मनात वाटू लागलं. तिकडे पोहोचताच आदरणीय श्री बाबाशेठ दगडे या जबरदस्त व्यक्तिमत्वाशी भेट झाली. धरणाला खेकड्याने फोडू नये म्हणून आम्हीच त्यांना धरून फोडलं. दुपारी वनभोजन आणि रात्रीचं शेकोटीचं नियोजन आम्हा शहरी जीवांसाठी थंडीतही ऊब देणारा अनुभव होता. दुसऱ्या दिवशी माजी आमदार श्री संग्रामदादा थोपटे यांची भेट घेत जवळपासची ठिकाणी फिरलो. पसुरे येथे आयडियाचं पोस्टर बघताना आत काय आहे याची आयडिया नव्हती आणि पहिल्यांदा चित्रपटाव्यतिरिक्त खऱ्याखुऱ्या सरदाराचा खराखुरा राजवाडा पाहायची संधी भेटली.
ते मला देतील असे फोटो. त्याला सूट होईना, इथं येऊन राहिला होते.
पेटारा उघडत त्यांच्या वंशजांनी शस्त्रांचा खजिना समोर ठेवला आणि अनेक गोष्टींचा खजिनाही उलगडला.
प्रकाश वामनराव देशमुख. मुळात आमच्याकडं सरदारकी होती पूर्वी, म्हणजे शिवाजी महाराजांच्या अगोदर, म्हणजे त्यांच्या शहाजी महाराजांच्या बरोबर आमचे पूर्वज सरदार होते. शहाजी महाराजांचं स्वप्न होतं की आपलं स्वराज्य व्हावं, म्हणून शिवाजी महाराजांना इकडं त्यांनी पाठवलं. आता हा आमचा वाडा, हा तिसरा वाडा आहे ॲक्च्युली. दोन वाडे आमचे धरणात गेलेत, भाटघर धरणामध्ये. एक हार्नसला होता, एक इथं गावठाण म्हणून होतं पसुऱ्यातच, आणि हा तिसरा वाडा. आणि शिवाजी महाराज जे सदरेवर आले होते तो वाडा होता आमचा हर्णसचा. पण त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा जास्त लढायला जास्त ठिकाणी आम्हाला पाठवलं नाही, कारण का राजगडवरती शिवाजी महाराजांचं 22 वर्ष वास्तव्य होतं, म्हणजे राजधानी राजगड होती. त्याच्यामुळं ह्या किल्ल्याची संरक्षणाची जबाबदारी मग शिळीमकर असू द्या, धुमाळ असू द्या, बांदल असू द्या, ह्या लोकांना जास्त लढायला पाठवलेलं नाही. पण ज्या महत्त्वाच्या मोहिमा होत्या, पुरंदरचा तह, प्रतापगडची मोहीम, ह्या ठिकाणी मात्र आमच्या वंशजांना त्यांनी लढाईसाठी पाठवलं होतं. एक हा आमचा शिक्का आहे, म्हणजे आम्हाला शिक्केकरी म्हणून एक पदवी होती. हे 32 गाव वेळवंड खोरे हे आमचं वतन होतं आणि त्याचा हा मोतरब शिक्का आहे. म्हणजे इथले कुठलेही चेंजेस करायचे असतील गावाचे किंवा जमिनींचे, तर हा शिक्का असल्याशिवाय ते व्हायचं नाही. म्हणजे थोडक्यात आत्ताचा रजिस्ट्रेशन.
स्टॅम्प.
ती वीज परीक्षण करण्यासाठी वापरायचे. बऱ्याचशा सरदारांच्याकडे असल्या वीज परीक्षणाच्या अंगठ्या आहेत. हे जर अन्नावरून फिरवले त्यावेळीच्या तर ह्या खड्याचा कलर बदलायचा. ही नाणी आहेत, म्हणजे शिवकालीन आहेत, आदिलशाही आहेत, राजाराम महाराजांच्या आहेत, संभाजी महाराजांच्या वेळची नाणी आहेत. आणि ही तलवार आहे, याला बघा सोन्याचा मुलामा. ही तलवार ह्याच्याच वेळी वापरलेली आहे प्रतापगडच्या मोहिमेमध्ये. आणि असलीच एक प्रतापगडावरती एक आहे, ती मोहित्यांनी तिथं देवीसाठी अर्पण केलेली आहे. सेम असले तलवार आहेत ना, फक्त दोनच तलवार महाराष्ट्रात भेटतील तुम्हाला.
अच्छा.
ह्या हंड्यासुद्धा बाहेरच्या देशातल्या, इजिप्त, इराण, ह्या बाहेरच्या देशातल्या आहेत. त्याच्यावर असं लिहिलेलं आहे, म्हणजे त्या डायमध्येच लिहिलेलं आहे. आणि पूर्वी इथं जे गोकुळाष्टमी, कृष्ण जन्म किंवा रामनवमी हे कार्यक्रम पाहण्यासाठी स्त्रियांसाठी वरती जागा केलेली होती.
अच्छा.
की वरतून त्यांना पाहता यावं ह्यासाठी ह्याची निर्मिती केलेली आहे वरच्या पोर्शनची.
मनात अभिमान साठलेल्या क्षणाला घेऊन पाणी साठवणाऱ्या धरणावर गेलो. तेथून पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात डोळ्यांचा थकवा दूर करत जवळच असणाऱ्या ओळखीच्या कुटुंबाकडे जेवणावर तुटून पडून कधी आमचे सर्व सदस्य झोपून पडून गेले कळलं नाही. मुंबईकडे येताना इतिहास सांगणारा मुका राजवाडा आणि धुक्याचा राडा यांची रजा घेत शहरी राड्याकडे पुन्हा उतरलो.